मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. आता इकडं मालती इंद्राला राणीवरून खूप बोलते आणि आता राणी म्हणते की मालती आई, तुम्हाला हवं वाटत असेल ना मी इंद्र सरांसोबत कुठं जाऊ नये बाहेर, तर नाही जाणार मी, कुठंच त्यांच्यासोबत बाहेर जाणार नाही आहे असं म्हणते. तर आता लगेच मालती म्हणते की वचन दे मला, तू माझ्या इंद्रासोबत कुठं जाणार नाही. तर राणी म्हणते की हो, मी इंद्रजीत सरांसोबत बाहेर कुठेच जाणार नाही आहे असं बोलते. आणि आता लगेच जी मालती आहे तिला खूप आनंद होतो आणि आता लगेच इंद्र म्हणतो राणी काय करते तू हे? तर राणी म्हणते की इंद्र सर नाही, मी येणार नाही आहे तुमच्यासोबत आता कुठेच असं बोलते. आणि आता लगेच जी राणी आहे सगळे तिथून जातात आणि इंद्र पण आता फॅक्टरीत जातो आणि त्याच्या केबिनमध्ये बसलेला असतो. पण त्याला काय राणीशिवाय तिथे करमत नसतं. तो म्हणतो की राणी एकटीच तिथे आहे घरी, मला तर तिच्याशिवाय करमत नाही आहे, मला तिच्याजवळ तिच्याशिवाय मला कसं काय काम करावं काहीच कळत नाही आहे असं म्हणत असतो. तर राणी इकडे आवरत असते तिचे तिचे कामं. तेवढ्यात आता इकडं जो इंद्र आहे तो केडीला बोलवून घेतो, म्हणतो केडी इकडे या. तर केडी येतो आणि म्हणतो काय झालं इंद्रजित सर? तर आता इंद्रजित म्हणतो की तुम्ही अर्जंट घरी जा आणि घरी गेल्यावरती आता लगेच त्या राणीला राणीला माझा निरोप द्या, तुला बोलवलं आहे म्हणून सांग तिकडे की के माझ्या ऑफिसमध्ये फॅक्टरीत. तर आता लगेच केडी म्हणतो की ठीक आहे सर. आणि केडी आता जायला निघतो. केडी आता राणी त्यांच्या घरी येतो आणि राणीकडे जातो आणि म्हणतो की हे बघा राणी मॅडम, तुम्हाला इंद्र सरांनी तिकडे बोलवलं आहे, तुम्हाला फॅक्टरीत बोलवलं आहे, अर्जंट काहीतरी काम आहे, अर्जंट यावं लागेल. तर राणी म्हणते ठीक आहे, लगेच जाऊ का? तर ते म्हणते की हो अर्जंट काम आहे. तर आता लगेच राणीनी तो केडी तिथून जायला निघतात. ते दोघे आता फॅक्टरीत यायला निघतात. तर इकडं आता जी उर्मिला आहे ती मालतीला म्हणते की मालती आई, तुम्हाला माहिती का आज काय घडलं ते? मालती म्हणते काय झालं? तर आता लगेच मग उर्मिला म्हणते की अहो इंद्र सरांनी आणि ते केडी आलता बोलवायला राणीला, राणी फॅक्टरीत गेली अहो तुम्हाला चुकांडा देऊन नाही जाणार म्हणजे इंद्र सरांसंग कुठं आणि फॅक्टरीत गेली ते ती केडी संग, माहिती आहे का तुम्हाला? तर आता मालती म्हणते काय बोलते उर्मिला? उर्मिला म्हणते की हो, मी जे खरं आहे ना तेच सांगते. तर इकडं इंद्र आणि राणी गाडीत बसतात आणि एका ठिकाणी निवांत जिथे कुणी नसतं तिथे दोघेजण बोलत गप्पा मारायला तिथे येतात. राणी विचारते काय हो इंद्र सर, मला इथे का घेऊन आलात? इंद्र म्हणतो की सांगतो ना राणी, असं त्यांचं बोलणं चालू असतं. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.